गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
Gunheshodh News Network. सामान्य जनतेची बनली वज्रमूठ, प्रहारतीचा पक्का वेध, अचूक बातमीचा शोध सत्याचा पर्दाफाश करून देतो धक्का. तर नमस्कार, मी मीनाक्षी. पिंपरी-चिंचवड अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाची धडक कारवाई. प्रतिष्ठित स्पा सेंटरच्या आड सुरू होता वेश्या व्यवसाय. सात महिलांची सुटका, मालक अटक. पिंपरी-चिंचवड शहरात पिंपळे सौदागर परिसरातील the aura Thai spa या नामांकित स्पा सेंटरच्या आड सुरू असलेल्या वेश्या व्यवसायाचा पर्दाफाश पिंपरी-चिंचवड पोलिसांच्या अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाने केला आहे. या धडक कारवाईमध्ये पोलिसांनी तीन नागालँड, एक मिझोराम, एक त्रिपुरा, एक केरळ आणि एक महाराष्ट्र अशा एकूण सात पीडित महिलांची सुटका करून एक महत्त्वपूर्ण यश मिळवले. या प्रकरणात स्पाचा मालक अभिजित लॉरेन्स, वय तीस, राहणार पिंपळे सौदागर, मूळ राहणार तिरुअनंतपुरम, केरळ यास अटक करण्यात आली असून सांगवी पोलीस ठाण्यात त्याच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता आणि पीटा कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांना रोस आयकॉन बिल्डिंग मधील शॉप क्रमांक दोनशे एक ते दोनशे चार येथे सुरू असलेल्या संशयास्पद व्यवहाराची गोपनीय माहिती मिळाली. पथकाने तातडीने बनावट ग्राहक पाठवून खात्री केली आणि त्यानंतर अचानक छापा टाकून संपूर्ण रॅकेटचा पर्दाफाश केला. छाप्यात मालकाने महिलांना पैशांचे आमिष दाखवून अनैतिक व्यवसायात ढकलल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले. ही यशस्वी कारवाई खालील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. पोलीस आयुक्त विनय कुमार चौबे, पोलीस सह आयुक्त डॉक्टर शशिकांत महावरकर, अप्पर पोलीस आयुक्त सारंग आव्हाड, पोलीस उपायुक्त गुन्हे डॉक्टर शिवाजी पवार, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे एक विशाल हिरे. या पथकाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन गीते, सह पोलीस निरीक्षक भास्कर पुल्ली आणि त्यांच्या संपूर्ण टीमने उल्लेखनीय भूमिका बजावली. महिलांची सुटका करून आणि वेश्या व्यवसायाचा पर्दाफाश करत अनैतिक मानवी वाहतूक रोखण्याच्या दिशेने पिंपरी-चिंचवड पोलिसांनी आणखी एक मोठे पाऊल टाकले आहे. Gunheshodh News Network, सतत जनतेसाठी जागर. धन्यवाद.